आपण म्हणत होतो की महाराष्ट्राचा बिहार होत चाललेला आहे, तर असं नाही, महाराष्ट्राचा बिहार झालेलाच आहे. अशा काही घटना घडत आहेत की आपण विचारही करू शकत नाही. देशात राजा रघुवंशी हत्या प्रकरण चर्चेत असताना महाराष्ट्रातून एक हादरवणारी घटना समोर आली. सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल तानाजी लोखंडे, वयवर्ष 50, याचा बायकोने वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान डोक्यात कुऱ्हाड घालून खून केला. आता याचं कारण जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला धक्काच बसेल. ही संपूर्ण घटना पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मयत अनिल लोखंडे यांची पहिली बायको कर्करोग या आजाराने मयत झाली होती. मग मयत अनिल यांना दोन मुली आणि त्या दोन मुलींचे लग्न झाल्याने अनिल हा एकटाच घरी राहत होता. त्यामुळे पोटाचे हाल होत असल्याने अनिल यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे या 27 वर्षीय तरुणीसोबत लग्न लावून दिले. 17 मे 2025ला लग्न झाल्यावर अवघ्या 17 दिवसांनी वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान राधिका हिने अनिल याच्यावर कुऱ्हाडीने डोक्यावर व हातावर वार केला. त्यात अनिल याचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतलं. मात्र खुनाचं कारण समोर आलं आणि त्यानंतर सर्वांना धक्काच बसला. आता अनिल लोखंडे यांच्या पहिल्या पत्नीचे निधन झाले. त्यांना दोन मुलेही आहेत. मेमध्ये त्यांनी राधिका हिच्याशी दुसरे लग्न केले. लग्न झाल्यापासून अनिल पत्नी राधिकाशी सतत लगट करत होता. आता लगट शब्दाचा अर्थ बऱ्याच जणांना माहीत नाही. लगट शब्दाचा अर्थ जो असतो तो शारीरिक संबंधित आहे. म्हणजे नको तिथे स्पर्श करणे, पत्नी विरोध करत असली तरी तिथे स्पर्श करणे, शारीरिक संबंध याच्याशी हा शब्द लगट हा येत असतो. आणि यातूनच राधिकाला ते आवडत नव्हते. त्याच कारणातून चिडून तिने पती अनिल याचा खून केला. म्हणजेच एकंदरीत तर काय की बायको असूनसुद्धा बायकोला बायकोच्या नजरेनं न पाहणे, नको तिथे स्पर्श करणे. अनिल लोखंडे यांच्या पहिल्या पत्नीचे निधन होऊन बराच काळ झाला, त्यामुळे अशा गोष्टीमध्ये भर पडला असावा. मग त्यानंतर कुपवाडचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीने हालचाली करीत संशयित पत्नी राधिका हिला अटक केली. दुपारी तिला न्यायालयात हजर करण्यात आले. अनिल लोखंडे यांच्या खुनाचं आणखी काही वेगळं कारण असू शकतो का याचा तपास पोलीस करत आहेत. कारण दोघांच्या लग्नाला अवघे 17 दिवस झाले होते. महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी पत्नी सात जन्म तोच पती मिळावा म्हणून वडाच्या झाडाला फेऱ्या मारते, त्याच दिवशी पत्नीने आपलं कुंकू पुसलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.